नाही. खाली त्याच्यानंतर सुकी पुरी मज्जा. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर बाकी कसे सगळे मजेत ना? तर आज चाललेलं आहे मी मार्केटला. घरातलं सगळं भाजीपाला राशन वगैरे संपलेलं आहे, तर चला मार्केटमध्ये जाऊया. पाहू शकता किती गर्दी आहे मार्केटमध्ये. इथे सेल लागलेला आहे, वीस रुपयात काहीही घ्या. तर जायचं आहे आपल्याला, पण कायमस्वरूपी तिथे गर्दी असते, त्याच्यामुळे आपण काय जात नाहीये. पावसाचा काय नियम नाही. मार्केटमध्ये आले आणि पाऊस चालू झाला, छत्री पण घेऊन नाही आले. ते पाहू शकता हे रानभाज्या आलेले आहेत. ह्याला कोणती भाजी म्हणते? नाही. हे पाहू शकता किती प्रकारचे आहेत. मध्ये आले आणि पाणीपुरी खाल्लं नाही असं कधी होऊ शकत नाही. खाल्ले त्याच्यानंतर सुकी पुरी मज्जा. ॲपल आहेत, टॉप आले मस्त मस्त मार्केटमध्ये. मार्केटमधून घरी चालले आता. इथे जवळ शाळा कॉलेज आहे दोन्ही पण, तर सुटलेले आहे. आमच्या शाळेची आठवण झाली मला. शाळेचे दिवस म्हणजे खूपच. मार्केटमधून आले मित्रांनो घरी, मस्त आता भाजी आणलेली आहे. भाज्या वगैरे आता साफ करते. बाकी मार्केटमधून आलं की थकायला होतं खूप आणि भाज्या खायला आवडतात, साफ करायला कंटाळा येतो खूप. मेथीची भाजी तर म्हणजे खूपच आवडते मला मस्तपैकी. आता मेथी साफ करते, संध्याकाळच्या जेवणाला मेथीची भाजी बनवते. चला आता चहा वगैरे करून पिते. मार्केटमधून आले, मस्त असा चहा बनवला आले टाकून, चहा वगैरे पिते, मग भाज्या साफ करून घेऊया. पहा मस्त अशी मेथीची भाजी आहे. मार्केटमधून मिरच्या आणलेल्या आहेत, तर मस्तपैकी आज जेवणाला मिरच्या तळते. चला मित्रांनो, मस्तपैकी आज मी गरम गरम मिरची भजिया आणि भात बनवलेला आहे. तर चला आता जेवण करूया, भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.